डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा संघर्ष नायक रामदासजी आठवले साहेब, तुम आगे बढ़ो.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
संघर्ष नायक रामदासजी आठवले साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मी रोहित कांबळे, दौंड तालुका अध्यक्ष, आरपीआय आठवले. आज आपण रविवार 18/5/2025 या ठिकाणी रिपब्लिकन पक्ष पार्टी ऑफ इंडिया आठवले या पक्षाचे दौंड तालुका कार्यकारिणी नवीन आपण जाहीर केलेली आहे आणि सर्व नवीन युवक जे आहेत ते पक्षामध्ये प्रवेश करत आहेत आणि आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले या पक्षाची नवीन जे ध्येय धोरण आहे ते सर्व कार्यकर्त्यांना तळागाळापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्यासोबत दौंड तालुक्याचे सरचिटणीस अजय गायकवाड, कार्याध्यक्ष गणेश सावे देखील आम्ही काम करतो आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुकीच्या बाब लक्षात घेतात आम्ही आमच्या ग्रामपंचायत किंवा झेडपी असतील किंवा नगरपंचायत, नगरपालिका असेल याचे आम्ही आरपीआयच्या वतीने कॅन्डिडेट किंवा उमेदवारी आम्ही आमच्या कार्यकर्त्यांची आम्ही नावे सुचवणार आहे.
नमस्ते, मी गणेश साळवे, दौंड तालुका कार्याध्यक्ष, आरपीआय आठवले गट. या पदावरती मी गेली 20 वर्षापासून पक्षाचं आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या गावागावामध्ये, तळातळामध्ये, वस्ती वाड्यावरती आठवले साहेबांचा निरोप, आठवले साहेबांचा आपला आंबेडकरी पक्ष आहे, या पक्षाची ध्येय धोरणं पोहोचवण्याचं काम गेली 20 वर्षापासून पुणे जिल्ह्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष रवी कांबळे होते, त्यांच्यासोबतही काम करत होतो आणि आज त्यांचेच चिरंजीव आपल्या दौंड तालुक्याचे युवा नेतृत्व नवनिर्वाचित अध्यक्ष रोहित कांबळे यांच्यासोबत मी असेल, माझे सहकारी मित्र अजयराव गायकवाड असतील जे सरचिटणीस आहेत, हे आम्ही गेले 20 वर्ष काम करतोय. आणि आरपीआय पक्षामध्ये काम करत असताना आरपीआयचं महत्त्वाचं म्हणजे आंबेडकर चळवळ आपली आहे, हा बाबासाहेबाच्या संकल्पनेतील हा पक्ष आहे. आपण पहा, काम करत असताना आपण पाहतो समाजामध्ये अनेक वंशी सुसूचित घटक आहेत की ज्या घटकांना आजही आपण पाहतो की अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. मग आरपीआय पक्षाच्या जे नवनिर्वाचित आपण या ठिकाणी आज जी पदवाटप केलेले आहे, मी सर्व कार्यकर्त्यांचं प्रथमतः मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना एक विनंती करतो की तुम्ही पदवाटप घेतलेले आहेत, पद कार्यभार आता स्वीकारलेला आहे, परंतु कार्यभार स्वीकारत असताना आपण तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचावं, त्यांच्या समस्या सोडवाव्यात, ज्याच्यामध्ये माता रमाई घरकुल आवास योजना असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, या योजनांचा 15 आपण ग्रामसेवकांना जाब विचारला पाहिजे. दरवर्षी 15% रक्कम मागासवर्गीयांची जी राखीव असते त्याचा आपण कुठे खर्च केला जातो, या आपण अधिकार आहेत आपल्या सर्वांना की ते लोकांना आपण विचारलं पाहिजे. आणि राहिला विषय आगामी ज्या निवडणूक संस्था येतील, स्थानिक स्वराज्य संस्था असेल, जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल, या सर्व निवडणुकांचा समोर आम्ही ध्येय धोरण समोर डोळ्यासमोर ठेवून आपल्या दौंड तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय राहुल कुल यांच्याशी आम्ही सविस्तर पक्षाच्या मार्फत सविस्तर चर्चा करून ज्या ज्या ठिकाणी आरक्षित आरक्षण निघलेलं आहे जनतेतून, जे सरपंच पदाची जी सोडत झालेली आहे, मागासवर्गीय SC असेल किंवा कुठलंही आरक्षण असेल, त्या ठिकाणी आम्ही जाऊन त्या ठिकाणी कॅन्डिडेटची मागणी करणार आहोत. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
मी सतीश गायकवाड, चौफुला तालुका संघटकपदी माझी अध्यक्षांनी आज नियुक्ती केलेली आहे. तर आमचा Republican Party of India Athawale हा पक्ष तळागाळात वाडी वस्तीवर आत्तापर्यंत पोहोचलेलाच आहे. पण इथून पुढंही तरुण पिढी कशी आमच्यासोबत कार्य करेल, कामात येईल, यासाठी आम्ही नवीन नियुक्ती झालेले सगळेच पदाधिकारी प्रयत्न करणार आहोत. आणि आमचा प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्ता तळागाळातला आर्थिक सक्षम कसा होईल या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत. तो की आमचे मातंग आघाडी असेल, महिला आघाडी असेल, फादर बॉडी असेल किंवा युवक बॉडी असेल, यांच्या सर्वांच्या नेतृत्वात बाबासाहेब आंबेडकरांनी उभा केलेला हा रिपब्लिकन पक्ष आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही संपूर्ण तालुक्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातही बळकटीकरण करण्याचा कार्यक्रम हातात घेतलेला आहे आणि तो आम्ही पार पाडू.